Tasty food by Minu बघणाऱ्या सर्व दर्शकांचं मी मीनाक्षी या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आणि आजची जी रेसिपी, सॉरी सवयीनुसार झालं, रेसिपी नाही, तर आज आपण बनवणार आहोत नवरात्री निमित्तानं देवीसाठी छान अशा फुलवाती. तर ह्या ज्या फुलवाती आहेत त्या प्राजक्ताच्या फुलासारख्या म्हणजेच पारिजातकाच्या फुलासारख्या छान दिसतात. तर ह्या अशा फुलवाती ह्या आजीबाई शिकवणार आहेत आपल्याला, त्यांच्याकडे आपण आलेलो आहे. अगदी सूत काढण्यापासून तर संपूर्ण फुलवात कशी करतात ते आपण बघणार आहोत. तर बऱ्याच जणींना सूतसुद्धा काढता येत नाही, तर ते सूत कसं काढायचं ते सुद्धा बघून घेऊया आपण. कापूस घेतलाय, कापूस स्वच्छ निवडून घ्यायचा, त्यातली जी सरकी असते ती बाजूला करायची आहे, म्हणजे त्यातल्या ज्या सीड असतात ते बाजूला करायच्या, कचरा बाजूला करायचा आहे. आणि एका हातात आपल्याला कापसाचा गोळा पकडायचा आहे, त्याच्या विरुद्ध बाजूनी आपल्याला उलट्या दिशेने पीळ देत देत आपल्याला सूत काढायचा आहे. तर कसा काढायचा, तर एका हाताने थोडं ढिल्लं ढिल्लं सोडत जायचं, ज्या हातात आपला कापूस असतो तिथे थोडंसं मोकळं सोडत जायचं आणि एका हाताने इकडनं त्याच्या दुसऱ्या बाजूने पीळ देत जायची विरुद्ध दिशेने. असं करत करत हा जो सूत आहे तो छान पक्का होत जातो आणि आपला सूत निघत जातो. तर अशा प्रकारे आपण कापसाचा सूत तयार करून घेणार आहोत आणि या सुतापासून फुलवात कशी करायची ते बघणार आहोत. तर आता हा जो सूत आहे तो डबल करून घेतला आहे, भरपूर मोठा सूत काढून घेतला आहे आणि त्याचा डबल केला आहे आजीनी आणि त्याला सुद्धा थोडीशी पीळ देतात आहे आणि बोटांच्या मधोमध घेतलेला आहे आणि थोडंसं टोक वातीचं समोर ठेवलं आहे आणि दोन्ही बाजूनी म्हणजे त्याची मधोमध वात घेतली आहे त्याच्या दोन्ही बाजूनी जो सूत आहे तो गुंडाळून घेतला आहे आणि खाली सुद्धा थोडासा सूत ठेवलेला आहे. तर आता खालचा जो सूत आहे तो त्या आजीबाई वर आणणार आहेत आणि गोल गुंडाळून घेणार आहेत. तर आता खालचा जो सूत आहे तो गोल गुंडाळून घेऊ, पुन्हा वरचा सूत पुन्हा खाली असा गोल गुंडाळलेला आहे आणि दोन्ही सूत एका जवळ घेऊन त्या दोन्ही सुताला आता पीळ द्यायचा आहे. तर इतकी सोपी ही फुलवात आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता दोन्ही टोकाला छान पीळ देतात आहे आणि पीळ दिल्यानंतर याला आजीबाई कापूस लावणार आहेत. तर थोडासा कापूस आणि थोडासा आपण पारिजातकासारखं दिसण्यासाठी फुलाचा त्याला हे दिसण्यासाठी त्याला रंग लावतोय. रंग म्हणजे तर कुंकू ओलं करून घेतलेलं आहे आणि ते आपण त्याला लावतोय आणि थोडासा कापूस एक्स्ट्रा घेऊन तो सुद्धा जे आपण वर टोक ठेवलं होतं त्याला गुंडाळून घेतलेला आहे आणि कुंकवाच्या ओलाव्यामुळे तो छान चिटकून बसतो आणि कडकसुद्धा होतो. तर अशी जी टोकदार वात छान तयार होते. थोडासा कापूस नंतर एक्स्ट्रा घ्यावा लागतो आणि तो थोडासा जो आपला कुंकवाचा ओलाव्याने त्याला चिटकवलेला आहे, गोल गुंडाळून घेतलेला आहे. आणि आता आपण त्याचे खालचा भाग आहे तो मोकळा करतो आहे, म्हणजे छान असा फुलवात तयार होईल आणि त्याचे जे पाकळ्या आहेत त्या आपण आता मोकळ्या करतो आहे. तर बघू शकता छान अशी ही फुलवात सुंदर दिसते आणि अशी ही फुलवात तयार होते. खूप सोप्या पद्धतीने आजीनी आपल्याला ही फुलवात करून दाखवलेली आहे. आणि आता अशाच पद्धतीने आपण दुसरी सुद्धा फुलवात शिकणार आहोत. तर यासाठी पुन्हा सूत आपल्याला कसं काढतात ते पाहून घ्या तुम्ही. अशा पद्धतीने सूत काढणं अगदी सोपं असतं कापसापासून. आणि एका बाजूने आपल्याला थोडं थोडं मोकळं सोडत जायचं आहे, ज्या बाजूने आपला कापूस असतो त्या बाजूने, आणि दुसऱ्या बाजूने पीळ देत जायचे. तर ह्या वातीसुद्धा तुम्हाला मी दाखवल्यात आता कशा दिसतात आहेत, सुंदर दिसतात अगदी. आणि म्हणजे त्या वाती बघून असं वाटत असेल की खूप कठीण आहे करायला, पण खरंच खूप सोप्या आहेत. आणि बघा आता आजीने पुन्हा भलं मोठं सूत काढून घेतलेलं आहे आणि आत्ता कशा पद्धतीने वाती करतायत आजी ते सुद्धा आपण बघणार आहोत. पुन्हा त्या सुताची दुप्पट करून घेतलेली आहे आणि पुन्हा गुंडाळून घेणार आहेत आजी. आणि आता बघू शकता तुम्ही ही आणखीन एक वेगळ्या प्रकारची फुलवात आजी करतात आहे. वातीला एका ठिकाणी पकडून फुलासारख्या पाकळीसारखा आकार देऊन त्या फक्त गुंडाळत जातात आहेत त्या वाती आणि वर थोडीशी पीळी देतात आहे. तर ही सुद्धा पद्धत खूप छान आहे आणि अशा पद्धतीने खालचं जे टोक राहिलं आहे ते गुंडाळून घ्यायचं आहे आणि पुन्हा तीच प्रोसेस, कापूस गुंडाळून घ्यायचा आहे आणि थोडंसं कुंकूसुद्धा त्याला लावून घ्यायचं आहे. तर वरचं जे राहिलेलं टोक आहे त्याला कापूस गुंडाळून घ्यायचा आहे. ही सुद्धा वात तितकीच सोपी आहे आणि ही सुद्धा तुम्ही बघितली असेल कशा पद्धतीने केली आहे. फक्त सूत वर आणून त्याला पाकडीचा आकार देऊन थोडासा पीळ वर द्यायचा आहे आणि थोडासा पीळ खाली सुद्धा द्यायचा आहे आणि असं करून एकत्रीकरण करून राहिलेला जो शेवटी खाली कापूस वात असते ती त्याचं टोक बनवलेलं आहे. तर आता इथे बघू शकता हा सुद्धा सुंदर असा फूल पाकळ्यांचा तयार झालेला आहे. दोन प्रकारच्या फुलवाती आपण इथे शिकलेलो आहे आणि दोन्ही खूप सुंदर अशा फुलवाती तयार झालेल्या आहेत. तर इथे पाकळ्या तुम्हाला वाटेल तेवढ्या तुम्ही करू शकता. आता आजी आपल्याला 3 पाकळ्यांची एक फुलवात करून दाखवणार आहे. ही जी आहे ही 5 पाकळ्यांची फुलवात आहे आणि आता 3 पाकळ्यांची सुद्धा आपण बघणार आहोत कशा पद्धतीने करतात. तर ही बघा 5 पाकळ्यांची ही फुलवात छान तयार झालेली आहे आणि आता आपण अशाच पद्धतीने जी दुसरी फुलवात आहे ती करून पाहतोय 3 याची. तर बघा खालचा जो सूत असतो तो फक्त वर घ्यायचा आणि अशा प्रकारे पाकळ्या तयार करायच्या आहेत. आता ह्या 3 याची जी फुलवात तयार केलेली आहे ती फुलवात आता आपण बघणार आहोत. पुन्हा सुंदर अशी फुलवात ही सुद्धा तयार झालेली आहे आणि आता आपण थोडासा याला कापूस लावून घेणार आहोत परत आणि हा कापूस आणि ही 3 याची फुलवात सुद्धा तयार झाली आहे. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे आजीनी ज्या प्रकारे फुलवाती तयार केलेल्या आहेत, व्हिडिओ बारकाईने पहा आणि व्यवस्थित अशाच फुलवाती तुम्ही सुद्धा तयार करा. तर ही बघा 3 याची फुलवात आजी हातावर घेऊन दाखवतात आहे आपल्याला, 3 पाकळ्यांची फुलवात. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे ह्या सुंदर सुंदर फुलवाती करू शकता. आणि हो, तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला मात्र विसरू नका.